नेण्याच्या काय लायकीच आहे? तुम्ही तर पेटून देता ना स्वर्ग. हे सनकाड्यान टाक पेट्रोल दिकाळी लावून जाळून टाकता तिथं. नाही माझ्या माई, ज्येष्ठ लोकांचा आदर करणं हे सर्वात मोठं भारतीय संस्कृतीतल्या स्त्रीचं काम आहे. बॉम्ब टाकलाय तुमच्यावर, तुमचा आणि माझा काही द्वेष नाही, मी याच्याकरता बॉम्ब टाकलाय. माझ्या वारकरी संप्रदायाने पुरुषापेक्षा स्त्रियांना डोक्यावर जास्त घेतलंय. ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, या देशाची श्रीमंत संपत्ती का असेल, माझ्या पवित्र देशाची संपत्ती तुम्ही आहात. तुम्ही चुका करता कामा नाही माझ्या माईंनो, चुका करता कामा नाही. तुम्ही चूक केल्याच्या नंतर त्याचे पडसाद आपल्या लेकरावर पडतेत आणि ती लेकरं नालायक झाल्यावर या पवित्र देशाचं वाटोळं करतेत. असं होऊ नये याच्याकरता तुम्ही चुका करायच्या नाही. चला सीते जी इथपर्यंत आलतो, तुला दरबार कसा वाटला ग? वाक्य नीट ऐका. पहिला शब्द गेला, सीते तुला दरबार कसा वाटला ग? एक नाही, दोन नाही, काय नाही. भगवंताच्या लक्षात आलं झोपीने व्याकुळ असेल. कशाची झोप आली? लक्ष्मीला झोप असती वे. रातच्या सुरू झेंती सुरू झेन लक्ष्मीला कशी झोप आली? अहो झोपलेल्याच्या कपाळाला पण लक्ष्मीत लावतेत. कायमचा झोपलेला कळतो ना तुम्हाला? भिंतीला टेकलेला कणकीचा गोळा, दोन चार उदबत्या, सात आठ म्हाताऱ्या रडायला कसे दिसायलेत बाई. म्हणलं इकून येते मी इकून. मृताचेने ललाटे रमाधिष्ठित लोके नैवम गिरगावकर लिखितम. अरे मृत माणसाच्या कपाळाला नाणं लावतात म्हणजे मेलेल्यांच्या सुद्धा लक्ष्मी त्याच्यासाठी जागी, ती कशी झोपेल? दुसरा शब्द टाकला, सीते जी दरबार बरा वाटला? बरा आहे प्रभू. याचा अर्थ सीतेला पसंत नाही. एकांतात विचारलं सीते की विचारू काय प्रभू? चरण सेवा खंडिता. नामदेवराय विटेवरच्या मालकाच्या पायाची सेवा का मागतात? कशा करता मागतात सेवा?
सीते विचारू तुला? विचारा प्रभू, तुला काय वाटलं दरबारात? काय नाही प्रभू, स्वर्गातली लोक आलती, स्वस्ती श्रेयांचे लोक पाहून गेले, बृहस्पती महाराज सुद्धा आलते, कुलगुरू महर्षी वशिष्ठांचं मार्गदर्शन आहे, आदी करून बऱ्यापैकी ऋषी मुनी योगी जपी तपी अनुसिद्ध योगी या ठिकाणी येऊन गेलेत. तुमच्या चुकीला कोण चूक काढणार आहे तुमच्या याच्यात कर्तव्यामध्ये? नाही, पण सीते तू अशी उल्हासदार प्रसन्नपणाने का म्हटली नाही? एक बोलू प्रभू, एक बोलू. मी ज्या वेळेला सहा महिने सव्वीस दिवस तुमच्यापासून बाजूला होते, वाक्य नीट ऐका, सहा महिने सव्वीस दिवस प्रभू रामचंद्रापासून सीता लांब होत्या असं पुराण सांगते. आणि पुराण एखाद्या गलफट माणसाला जरी पटत नसेल तर देहूतल्या मालकाला आवडते. पावे पुराणी. हो, मग एखाद्या नालायकाने नाक वाकड केलं असेल तो तिकडेच जाय उसातल्या डुकरावानी. तुकोबाराय मान्य करत आहेत ना, जी तुकोबाराय ज्ञानोबाराय मान्य करते ते आपल्याला मान्य करावं लागेल. ते जे मान्य करत नाही ते आपण मान्य करायचं नाही, हे लक्षात ठेवा. सहा महिने सव्वीस दिवस तुमच्या प्रश्न बाजूला होते, तुम्हाला काय वाटत होतं? सीते, विश्वाचा मालक आहे मी, माझ्या प्रपंचात अडसर आल्याच्या नंतर मला फार दुःख होतं. मग प्रपंचातल्या या दुःखाला मुक्त करण्याची ताकद कोणात? पवन सुतात, मारुतीरायात. त्याने या दुःखातून मला बाजूला केलं. मग त्याला आपल्या दरबारात जागा नसावी? मालक एक सांगू, हनुमंताचं नाव आठवलं की मला माझं कुंकू आठवतो, मारुतीरायाचं नाव स्मरणात आलं की मला माझं कुंकू दिसतंय हो. मालक, आम्ही राजा दशरथाच्या चारी सुना सौभाग्यानं जर मिरवत असोल तर याची एकमेव कृपा आहे तो हनुमंत आहे. नाहीतर राजा दशरथाच्या सातशे तीन पत्न्या, सातशे तीन पत्न्या होत्या राजा दशरथाला, सातशे तीन, आणि चौघी सुना आम्ही सगळ्या पांढऱ्या साडीत असतो मालक. भगवंताचे डोळे सुद्धा रात्री पाण्यानं डबडबले आणि सीते काही हरकत नाही, उद्या हनुमंताची तयारी करू. काढ्याला राज्याभिषेकाचा मुहूर्त पुन्हा लांबवला. पंचांग पाहणारा घरचाच होता.
तिथं कुठं इकडं तिकडं गायऱ्या गुंग्याला दाखवायचं होतं. पंचांग पाला महर्षी वशिष्ठ होते. लोकत्रयम यत निशापती भास्करो तेजो कांती सकिरणे सगात्रेशो वरुणभवस्थितायाम वैशान्नरत्वम नामेशो. ज्याच्या नावानं हवन त्याच्या नावानं अग्नी पाहिजे त्या दिवशी पृथ्वीवर. सगळं पाहणं करताना अभ्यास असणारा महर्षी कुलगुरू वशिष्ठ होते. काढला मुहूर्त कशा करता? हनुमंताला सिंहासन करायचे. सगळ्या तज्ञ लोकांच्या साहाय्याने मारुती रायाला सिंहासन केलं, म्हणजे तलकप केला, समोर एक मस्त मंच पलंग केला, त्याला वगैरे वगैरे पाय कशाचे लावले, मी दुसऱ्या कीर्तनात सांगितलं आपल्याला पुढे सरकायचे. त्याला तपकडी कशाची होती, त्याच्यावर गादी राजहंसाच्या पंखाची होती. राजहंसाच्या पंखाचीच का ठेवली, मोराची का ठेवली नाही? मोराचे पंख द्वापार युगातल्या मालकाने पवित्र केले, पण मोर नपुसक मानलाय. मोर फक्त दोनच गोष्टीनं पवित्र, बाकी गोष्टीत मोराला मान्यता दिलेली नाही. राजहंसाची पंख काम संपल्याच्या नंतर पडतेत आणि मोराची पंख काम चालू असताना पडते. त्याच्या अंतकरणात काम असा दाटून आला ना, त्यावेळेला मोराची पंख कामासक्तीशी भयपिच्छानाम भय जायते. जाबाली नावाच्या ऋषींचं वाक्य, याच्याकरता मोराचं पंख अंतरणासाठी नाही. मालकाने घेतलं त्याचं वेगळं कारण आहे, त्याचा पुरावा बघा, तुम्हाला भविष्योत्तर पुराणात सापडेल, तो पुरावा बघत जा. मोठाली मोबाईल आहेत तुम्हाला भितडासारखी, दोन दोन वाजूस तर भांगाऱ्याला चॅटिंग करण्यापेक्षा कधी कधी चांगलं बघत जा, देव तुमचं चांगलं करीन. वाईट बघत राहा, देव तुमचं वाटोळं करायला उभाच. आपण जसं करू.